आज पाथर्डी तालुक्यातील मुंगसवाडे येथे पत्रकारांचा विशेष असा सन्मान. पाथर्डी तालुक्यातील मुंगसवाडे येथे दशनाम संन्यास मठाचे शुक्लभारती बाबा यांच्याकडून आज पत्रकार गोकुळ पवार, दैनिक पुण्यनगरी, शिरूर कासार तालुका यांना नुकताच उदगीर तालुका पत्रकार संघाच्या वतीने दिला जाणारा पुरस्कार मिळाला. त्याबद्दल त्यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच न्यूज लोकमंचचे महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे यांना देखील विशेष सन्मानित करत आज त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महंत शुक्ल भारती बाबा तसेच उत्तराधिकारी संतोष महाराज गिरी, माजी सैनिक अशोक गिरी, शिरूर कासार येथील माजी पोलीस पाटील गोविंदकाका गाडेकर, श्रावण भारती बाबा प्रशालेचे प्राध्यापक वारे सर, खेडकर सर, तसेच जिल्हा परिषदेचे आमचे मित्र नितीनजी गाडेकर सर, आमचे मित्र सर्पमित्र औस महेश अवसरमल मुरकुटे सर, माजी सरपंच प्रल्हाद हिंगे, ग्रामपंचायत सदस्य राम रामदास खेडकर, बीड जिल्हा रिपोर्टर म्हणून भारत पानसंबळ, दैनिक स्वराज्यचे पाथर्डी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत शेठ शर्मा कंसात बाळूकाका, माधव भांडेकर, अशोक कातखडे, सुधाकर चव्हाते, तसेच अंगणवाडीताई मदतनीसह मुंगसवाडे नगरीतील सर्व ग्रामस्थ, महिला भगिनींचा या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन गाडेकर सर यांनी केले, तर आभार खेडकर सर यांनी मानले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.